Hi, welcome to my शेतकरी चॅनलला स्वागत आहे तुम्हाला. कसं आहेत सगळेजण? मी बरं आहे, तुम्ही पण बरं आहे म्हणलो मी. आज तुम्हाला मी सांगणार आहे द्राक्षीतलं काय काम करायचं आहे म्हणून. या तर मग आता बघूया. आता मी इथं आमचं म्हशीला जरा चारा टाकणार आहे, इकडं आलोय. माझं सगळं व्हिडिओ तुम्ही बघत आहेत. Thank you. नमस्ते. आज मी सांगणार आहे द्राक्षित काड्याची काड्याची शेंडा मारून घे घ्यायचं ते कसं आणि कसं पद्धतीने म्हणून किती पानावर मारायचं, काड्याचं घड असलेलं मोरचं शेंडा किती पानावर मारायचं हे सांगणार आहे तुम्हाला मी. चला तर आता व्हिडिओ चालू करूया. एक लिंबू तोडून घेतो, थांबा. तो पिकलं नाही अजून, कच्चा आहे. भारत देश कृषी प्रधान राष्ट्र आहे. त्यातच महाराष्ट्रात द्राक्षी लई असल्यामुळे सगळ्या पद्धतीचं काम द्राक्षीतलं आम्हाला नीटवणी कळते सगळं करायला. म्हणून माझ्या अनुभवामध्ये काय आहे तुमच्याबरोबर मी सगळं माझं अनुभव शेअर करतो आणि तुम्ही पण सपोर्ट करायला पाहिजे, करत आहेत सपोर्ट. Thank you, धन्यवाद तुम्हाला. आता माणिक चमन आणि थॉम्सनचं काय प्रश्नच नाही, ते आम्ही बेदान करणार आहे म्हणून त्याच्यातलं काय तेवढं लक्ष दिलं नाही आम्ही. आणि बिगरजी असते आणि ते काय पुढचं काडीचं शेंड तेवढंच मारून घ्यायचं, त्याच्यातलं पुढचं काडीचं शेंडा तेवढं मारून घेतलं तर घड आपोआप व्यवस्थित होतं, ते सगळं अन्नद्रव्य त्यालाच मिळतंय. आणि पुढं शेंड वाढत गेलं असलं तर ते अन्नद्रव्य त्याला मिळत नाही. म्हणून प्रत्येक काड्याचा आम्ही मो मोरचा शेंडा आज हे करून घेणार आहे. ते तुमच्याबरोबर मी आज ते शेअर करणार आहे, कसं पद्धतीने ते शेंडा मारून घ्यायचा आणि पुढचं किती पानावर किती पानावर घड सोडून किती पानावर मारून घ्यायचं ते सांगणार आहे तुम्हाला. चला तर मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. पाणी एक जरा सोडले ते ड्रिपला, आता टाईम झाले. सगळ्या सणला माणिक चमनला एक अर्धा तास आणि सुपर सोनाकला एक अर्धा तास आणि थॉम्सनला एक अर्धा तास, असं रोज वणी पाणी सोडायला पाहिजे. टायमिंग लावून जास्त पाणी सोडलं तर चालत नाही. जास्त पाणी सोडलं तर बागेला काय होतंय म्हणायचं तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवतो. आज सांगणार आहे मी तुम्हाला घरचं मोरा किती पाना सोडून शेंडा मारून घ्यायचं आहे. भारत देश कृषी अवलंबन देश आहे, कृषी सोडून चालत नाही. सगळा अनुभव भारतातल्या लोकाला आहेत, माझ्यापेक्षा जास्त अनुभव तुम्हाला पण आहे, तरी पण माझा अनुभवत असलेला तुमच्यासमोर मी शेअर करतो. कृपा असू द्या तुमच्या माझ्यावर. बघा आमच्या बॉडीगार्ड कसं झोपलं इथं निवांत, आणि त्याचं काय खायचं प्यायचं आणि झोपायचं काय उठ की या, उठत नाही काय? उठ. कसं त्याचंच पडतंय बघा ऐकत. ये अय पिलिया, ये ये जाऊ ये तिकडं. बघा इथं सांगतो बघा मी, घरचं एवढं घरचं मोरं नऊ पानावर शेंडा मारून घ्यायला पाहिजे. असं पुढं पुढं नऊ पानं यायला पाहिजे. बघा तुम्हाला दाखवतो मी इथं. इथं मागं घड आहे, इथं मोरं एवढं एवढं चिमटून घ्यायचं, हे असं असं करून घ्यायचं नऊच्या पानावर सगळं. आणि बेदांचं माल आहे म्हणून मजबूत घड व्हायला पाहिजे मागचं, नाहीतर पुढं घडाला वाढ होते ते, म्हणून असं अडकलेलं काढून सोडायचं. आणि कुठं औषध लागत नाही त्यातलं एक एक पान काढून घ्यायचं असं. आणि नऊ पानावर पुढं नऊ जास्त असेल तर पण चालते, नऊ तर सहज पाना व्हायला पाहिजे पुढं. घरचं मोरं असलं घरचं मोरं असं नऊ पाण्यावर शेंडा मारून घ्यायचं. चला तर माझा व्हिडिओ कसं वाटला कमेंट करून सांगा. Thank you, धन्यवाद. माझा व्हिडिओ सबस्क्राईब करून घेऊन बघा आणि कमेंट करून सांगा, लाईक द्या. Thank you, all the best.